नमस्कार मित्रांनो, मी देवलाल अवचार wealth solution चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन विषय शिकणार आहोत, तो आहे how to select stocks for intraday trading. Intraday ट्रेडिंगसाठी स्टॉक्स कसे शोधायचे हे पाहण्यासाठी आजचा हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण Chartink जी वेबसाईट आहे तिचा आणि ट्रेडिंग व्ह्यूचा आपण कंप्लीट अभ्यास करणार आहे. खूप जण ट्रेडिंग करायला सुरुवात करतात, पण योग्य स्टॉक निवडायचं शास्त्र त्यांना माहीत नसतं आणि त्यामुळेच ते सतत लॉसमध्ये जातात. तर आज मी तुम्हाला शिकवणार आहे आणि दाखवणार सुद्धा आहे की मी स्वतः कोणती वेबसाईट वापरतो आणि काय स्कॅनर्स लावतो, हे सगळं आपण स्टेप बाय स्टेप आजच्या या भागामध्ये पाहूयात. चला तर मग सुरू करूया. पहिला भाग, understanding of stock selection. Intraday म्हणजेच दिवसभरात शेअर खरेदी करून त्याच दिवशी शेअर विकणे. या प्रकारच्या ट्रेडिंगमध्ये वेळ कमी असतो आणि हालचाली अधिक असतात. प्राइस ॲक्शन झपाट्याने वाढत असते. त्यामुळे स्टॉक निवडताना तीन महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. जास्त व्हॉल्यूम म्हणजेच स्टॉक्समध्ये लिक्विडिटी आहे का हे पाहणं. दुसरं व्हॉलेटिलिटी म्हणजे चंचलता, म्हणजेच इंट्राडेसाठी स्टॉक व्होलाटाईल असावा, जेणेकरून त्याच्यामध्ये प्राइस मुवमेंट ही फास्ट कमी जास्त होते. तर प्रॉफिट मिळवण्यासाठी प्राइसमध्ये हालचाल होणे हे अत्यंत महत्त्वाचे असते. तिसरं आहे प्राइस रेंज. स्टॉक हा कोणत्या प्राइस रेंजचा सिलेक्ट करायला पाहिजे? तर साधारणतः स्टॉक्स हा अडीचशे ते हजार रुपयाच्या दरम्यान असेल तर सहजपणे मोठ्या क्वांटिटीमध्ये खरेदी करता येते. आपण हेच Chartink वेबसाईटच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग आपण Chartink डॉट कॉम या वेबसाईटवर जाऊया. ही website real time stocks screener म्हणून खूप लोकप्रिय आहे. यामध्ये आपल्याला आपल्या स्टॉक्स अनालिसिससाठी भरपूर फिल्टर्स आहेत, स्क्रीनर्स आहेत, जेणेकरून स्टॉक शोधण्यासाठी आपला वेळ आणि मेहनत दोन्ही वाचते. Chartink स्क्रीनरमध्ये तुम्हाला तीन प्रकारचे स्कॅन सापडतील. पहिला प्रकार आहे प्री बिल्टअप स्कॅनर्स, ज्यामध्ये breakout stock, high volume stock, R S I crossover इत्यादी इत्यादी. त्याचप्रमाणे दुसरं स्कॅनर आहे कस्टम स्कॅनर्स. तुम्ही स्वतः तुमच्यासाठी ट्रेडिंग स्ट्रॅटेजीप्रमाणे स्कॅनर तयार करू शकता. तिसरा प्रकार आहे रिसेंट ब्रेकआउट्स, ज्याच्यामध्ये ब्रेकआउट झालेला आहे, व्हॉल्यूम वाढलेला आहे आणि रिअल टाईममध्ये आपल्याला तो ट्रेड करण्यासाठी उपयोगी आहे. तर अशा प्रकारे आपला हा चार्टिंगचा स्क्रीनरचे स्कॅन आपण पाहू शकतो. मी स्वतः वैयक्तिकरित्या अप्पर सर्किट आणि लोअर सर्किट हे स्टॉक इंट्राडे ब्रेकआउट आणि ब्रेकडाऊनसाठी वापरता येतो. अप्पर सर्किट म्हणजे जिथे स्टॉक सप्लायपेक्षा डिमांड जास्त आहे, म्हणजेच तेजीचे संकेत आहे. लोअर सर्किट म्हणजे जिथे विक्रीचा दबाव आहे, त्यामध्ये शॉर्ट सेलिंगच्या संधी आहेत. बुलिश ब्रेकआउट स्क्रीनर जिथे कोणत्या स्टॉक्समध्ये जास्त बाईंग आहे किंवा कोणते स्टॉक्स आज पॉझिटिव्ह आहेत हे सुद्धा माहीत पडते. ह्या सगळ्या स्क्रीनर्सची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ते तुम्ही चेक करू शकता स्टॉक्समध्ये व्हॉल्यूमसुद्धा अतिशय महत्त्वाचा असतो. साधारणतः व्हॉल्यूम हा पाच लाखापेक्षा जास्त असावा आणि प्राइस रेंज हे अडीचशे रुपये ते एक हजार रुपये असावी. आता प्राइस रेंज ही जास्त जरी असेल तर आपल्याला ती क्वांटिटी कमी घेता येतो. म्हणजे हाय प्राइस स्टॉक असेल, दोन हजार रुपये किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर तो थोडा महाग पडतो. त्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला खरेदी करताना जास्त क्वांटिटीमध्ये खरेदी करता येत नाही. त्याचप्रमाणे पेन्नी स्टॉक जर असेल, शंभर रुपयाच्या आतमध्ये असेल तर त्याच्यामध्ये मॅन्युप्युलेशनचा धोका असतो. आता यानुसार सगळं केल्यानंतर शॉर्टलिस्टेड स्टॉक ही यादी फक्त सुरुवात आहे. त्यातून खरेदीसाठी स्टॉक्स निवडण्यासाठी चार्ट पाहणं अत्यंत महत्त्वाचं असते. आता आपण जाऊया ट्रेडिंग व्ह्यूची ही वेबसाईट आहे. ही एक ॲडव्हान्स चार्टिंग प्लॅटफॉर्म आहे जी ट्रेडर्समध्ये खूप लोकप्रिय आहे. ट्रेडिंग व्ह्यू जे स्टॉक्स आपण शॉर्टलिस्ट केले आहेत ते आपल्या वॉचलिस्टमध्ये लावायचे आणि आपल्या अनालिसिसचा प्रत्येक स्टॉकवर आपल्याला अभ्यास करून त्याचा ट्रेड करण्यासाठी योग्य स्टॉकची निवड करायची. मी हे ॲनालिसिस स्वतः करतो. मी हे ॲनालिसिस करताना काही इंडिकेटर्ससुद्धा वापरतो. आर एस आय हा सत्तर किंवा ऐंशीच्या वर असेल तर तो ओव्हरबॉट असतो, त्यामुळे ती विक्रीसाठी आपल्याला पोझिशन घेता येते आणि सेलिंगचा ऑपॉर्च्युनिटी पाहता येते. त्याचप्रमाणे आर एस आय हा तीसच्या खाली असेल, ओव्हरसोल्ड असल्यामुळे खरेदीची संधी शोधता येते. या आर एस आय सोबतच मी एम ए सी डीचा सुद्धा इंडिकेटर लावून अभ्यास करतो. सिग्नल लाईन क्रॉस झाल्यास बाय करायचे आणि सेल करण्यासाठी सिग्नल लाईन खाली गेल्यास सेल कन्फर्मेशन घ्यायचं. हे ट्रेंड मजबूत आहे का हे पाहण्यासाठी वापरलं जाते. माझा ट्रेडिंग निर्णय घेण्यासाठी आर एस आय आणि एम ए सी डी या दोन्ही इंडिकेटर्स एकत्र वापरतो. गेस वर्क न करता डाटाबेस डिसिजन घेतो. ही संपूर्ण R S I plus M A C D intraday strategy पुढच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेल पाहू आणि अभ्यास करून इम्प्लिमेंट करायचे त्याबद्दल सुद्धा माहिती घेऊया.
आजचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.